Preview.
साहेब, एकूणच काय सांगाल, तुमच्या इथे उमेदवारी पदाकरता
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महापौर पदाकरता शितल सावंत यांचा अर्ज भरलेला आहे आणि उपमहापौर पदाकरिता दत्तात्रय रंगनाथ बहिरट यांचा अर्ज भरलेला आहे.
तुम्ही राज्यात एकत्र आहात पण आणि एवढ्या मोठ्या
रोहन, हात खाली घे ना रोहन.
भरलेला आहे.
रोहन, हात खाली घे ना.
ह्याबाबतच्या चर्चा वरिष्ठांशी अजून व्हायच्याच आहे. फॉर्म आम्ही पूर्ण भरून ठेवलेला आहे. वरिष्ठांशी चर्चा झाल्यानंतर याबाबतचे पुढील निर्णय घेण्यात येतील, परंतु आता फॉर्म भरणं जरुरीच होतं. आम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करण्याकरता जनतेने पाठवलेलं आहे. जे काय आम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह वर्कला आम्ही मदत करू. या ठिकाणी चुकीच्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित विरोध करणार आहोत.
मग आता अर्ज भरण्यासाठी स्थानिक लेवलला हा निर्णय घेण्यात आलेला आहे का?
स्थानिक लेवललाच हा निर्णय घेण्यात आला, अद्याप आलेली नाही. आता ह्याबाबत काही मला सांगता येणार नाही पिंपरी चिंचवडमध्ये काय घडलेलं आहे याबाबत, परंतु पुन्हा एकदा वरिष्ठांशी याबाबत चर्चा केली जाईल आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
आता आर बी शिंदेंनी एक आरोप केलाय, राष्ट्रवादीला मत म्हणजे भाजपला मत.
सर, आता शहराध्यक्ष
हा आरोप काँग्रेसचे आर बी शिंदे यांनी केला.
कधी केला?
आत्ताच केलाय
आता थोड्या वेळा
त्यांनी काय केलं? राष्ट्रवादीला मत
म्हणजे भाजपला
म्हणजे भाजपला मत.
भाजपला मत. तुम्ही बी टीम आहात, भाजपची बी टीम आहात.
ते बोलण्याशिवाय त्यांच्याकडे राहिले काय?
समविचारी पक्षांशी आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला नाही असं त्यांचं
पहा, ते त्यांचं त्यांनी मत मांडलं, त्यांच्याकडे अशी मतं मांडण्याव्यतिरिक्त दुसरं काही आता त्यांच्याकडे उरलेलं पण नाहीये. आम्हाला कन्स्ट्रक्टिव्हली काम करायचं आहे आणि त्याबाबत आम्ही आमची भूमिका ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुणेकर जनतेच्या हिताच्या निर्णयाकरता कटिबद्ध आहे. ज्या ठिकाणी आम्हाला असं जाणवेल की ह्या ठिकाणी पुणेकरांचं अहित होत आहे, त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं काम होतं, त्या ठिकाणी आम्ही निश्चितच विरोधी विरोध करण्याचं आम्ही काम करणार आहोत.
सर सर भाजपचे शहराध्यक्ष आता म्हणाले की न- उमेदवार मतदान ज्या दिवशी आहे तोपर्यंत काहीतरी चमत्कार होऊ शकतो. काय नेमकी तुम्ही लढव लढवण्यावरती निवडणूक ठाम आहात?
नाही, याबाबतचा निर्णय आता तर आम्ही स्थानिक पातळीवरती घेतलेला फॉर्म भरून ठेवण्याचा, वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
वरिष्ठांनी माघार घेणार आहे फॉर्म, तर तुम्ही बीजेपीला
आता आता जर तर जर तर जर तर वरती आता बोलता येणार
आपण सकाळपर्यंत उमेदवार देणार होतो असं आपली आपली चर्चा चालली होती.
फॉर्म भरणं
अचानक असं काय घडलं की आपण उमेदवार दिला?
ना, अशी काही चर्चा नव्हती, अशी काही चर्चा नव्हती.
चर्चा नव्हती. भाजपचे लोक आपल्याकडे आलते का?
आम्ही एकत्रित बसून सगळे निर्णय घेणार होतो. त्याप्रमाणे आता बारा वाजता सुनील टिंगरे साहेब आले, त्या ठिकाणी सुभाष जगताप आले, चेतन तुपे साहेब आले, आमची चर्चा झाली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला.
साहेब, आपण फॉर्म भरताना वरिष्ठांना, म्हणजे आता जे नेते आहेत त्यांना काही कल्पना दिली आहे का, भरायचं नाही भरायचं?
आता असा प्रसंग असा बाका आहे की त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्याशी संपर्क सुद्धा साधताना आम्हालाच योग्य वाटत नाहीये. आता वेळ आहे, निवडणूक नऊ तारखेला आहे, त्या मधल्या कालावधीमध्ये संपर्क साधून त्याबाबतचा पुढील निर्णय आम्हाला घेता येईल.
वरिष्ठांनी जर सांगितलं माघार घ्या तर?
आता वरिष्ठांच्या सूचनांचं पालन केलं जाईल.
उमेदवार
चला, आज तुम्ही अर्ज भरलेला आहे.
उमेदवारी अर्जासाठी तुमच्या नावाची घोषणा करण्यात येते राष्ट्रवादीकडून. काय सांगाल? एक असा प्रसंग आहे राष्ट्रवादीमध्ये जिथे अजितदादा आता आपल्यात नाही आणि तरीही तुम्हाला राष्ट्रवादीकडून आता उमेदवारी देण्यात येत आहे, काय वाटतं?
शेवटी तो पक्षाचा निर्णय आहे आणि पक्षाबरोबर जेव्हा आम्ही असतो तेव्हा नक्कीच पक्षाबरोबरच त्यांचा जो वरिष्ठांचा निर्णय तो आमचा निर्णय. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर भरला. त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर त्या आम्ही फॉर्म भरला.
जर तुम्हाला समजा ही उमेदवारी मिळाली महापौर पदाची, तर काय तुमचं विजन असणार आहे? जसं अजितदादा पालकमंत्री होते पुण्याचे, त्याच प्रकारे काम करण्याची
शंभर टक्के जो दादांचा विजन तोच आमचा विजन.
ठीक आहे.
काय सांगाल?
नाही, आता आमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडनं म्हणजे आमचे आमदार सुनील भाऊ टिंगरे असतील, चेतन भाऊ तुपे पाटील असतील, आमचे गटनेते निलेश भैया असतील, दुसरे अध्यक्ष आमचे सुभाषजी जगताप असतील, आता आमच्या गटनेत्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आता आम्ही स्थानिक पातळीवर हा निर्णय घेतलेला आहे आणि स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला असल्याकारणाने मतदान नऊ तारखेला आहे, तोपर्यंत वरिष्ठांचे काही आदेश येतील आणि काय येतील त्याप्रमाणे जे वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने आम्ही ते करणार आहोत.
Thank you, thank you.